तथा काय असेल येईल देणार, हे अशा 2-3 काय ते म्हणतात ना काना मात्रा शिल्लक राहिलेला आहे. तो बऱ्यापैकी मला असं वाटतं का 2-3 म्हणजे पहिली एक अधिसूचना आपण निघाली 33-34चा आपण म्हटलं होतं, ते अधिसूचना आता उद्या कायम होऊन जाईल, तो नियम आपला झाला. पुन्हा एक आजपासून ते लागू होईल आणि आता एक नवीन अधिसूचना आपण अधिक पुन्हा त्र्यंबकेश्वर किंवा राक्षस भवन किंवा जे काही देवी अशा ज्या काही देवीच्या लसीकरण झालं त्या नोंदी सगळ्या समाजासाठी उपयुक्त, म्हणजे एकाच समाजासाठी नाही तर त्या नोंदी ह्या इतरही समाजात कशा उपयुक्त ठरेल ते पण. म्हणजे आता आपण दोन झालंय, एक तर पुरावे म्हणून काय पकडावे ते एक, आणि दुसरं सगळे सोयरे म्हणजे काय नेमकं कोणाला, ते दोन्ही गोष्टी त्यांनी ज्या सांगितलं. आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातोय. मला वाटतं आज जिथे जिथे नोंदी सापडल्या असेल, भेटल्या असेल त्या गावात त्याची यादी लागणे, भाषांतरित करून यादी लागणे आणि तिथे कॅम्प म्हणजे जरांगे साहेबांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं ते कॅम्प वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे. मला वाटतं ते कॅम्प सुरू झालेले आहे. त्याचाच आढावा घेऊन आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातो आणि गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे किरकोळ आहेत त्याच्या संदर्भात आणि गंभीर, तर गंभीरची यादी वेगळी काढल्या जाईल आणि किरकोळ आहे त्याची वेगळी वेगळी यादी तयार करून त्याचीच पण प्रोसेस आता जमलंच तर मी आता आयुक्त करत 1-1.5 तास थांबतोय, सगळा आढावा घेतो, IG आणि आयुक्त आणि कलेक्टर असं मिळून त्याला काय झालंय की निर्णय घेतला गेले पण खाली जे पाहिजे होतं, जो प्रभाव खाली जे कारवाई व्हायला पाहिजे होती ते पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही. हे जरांगे पाटलांचं म्हणणं अगदी बरोबर होतं. त्यावर आता आम्ही दर 3-4 दिवसांना येऊन प्रत्येक जिल्ह्याला जाऊन त्याचा आढावा घेऊन त्याला व्यवस्थितपणा कसा आणता येईल आणि ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना जातीचे दाखले अधिक गतिमान पद्धतीनं कसं देता येईल याचा आपण प्रयत्न करू.
बरं, सगळे सोयरे या शब्दावरती अडकलंय सगळं.
थोडक्यात आंदोलन संपणार का? 20 तारखेला जाण्याच्या संदर्भात जे चर्चा आहे.
मला असं वाटतं आता त्याच्यासाठी आम्ही पाटील साहेबांकडे जातो आहे, कारण आता हे सगळं केल्यावर त्यांच्या डोक्यात काय आहे किंवा त्यांच्यामध्ये अधिक काही या संदर्भात कसं आहे, आखरी ते समाजाचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रश्न आहे आणि त्यामध्ये काही प्रत्येक गोष्टी आम्हाला माहीत नाही, पण त्यातून अधिक काही आपण मदत कशी होता येईल तो पाहू. की हे सगळ्या गोष्टी जरांगे साहेबांसोबत चर्चा करूनच समोर जाता येईल.
तोच शब्द तुम्ही ठेवणार आहेत का त्याला काही पर्यायी शब्द तुम्ही आजच्या ड्राफ्टमध्ये दिलाय?
नाही, आता पहिले चर्चा होऊ द्या, जरांगे पाटील साहेबांशी चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग मला वाटतं तो आखरी आमची भूमिका दोनही आहे, एक तर सरकार म्हणून आहे आणि कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे, आणि त्यांच्या समाजाच्या दृष्टिकोनातून काय व्यवस्थित आहे ते जरांगे पाटलांनी करावं असे माझं मत आहे आणि त्यांनी मागं घ्यावं आंदोलन किंवा असं. आखरी मागं केव्हा घ्यावं? जेव्हा समाजाचं भलं होत असेल आणि तेव्हाच ते मागं घेईल. आमची काही असं नाही आहे की बाबा तुम्ही आता एवढं तर केलं, आता मागं घेतलं पाहिजे, असा विषय नाही आहे.
आज तुम्ही जो ड्राफ्ट घेऊन जात आहात तो घेतल्यानंतर किंवा तो वाचल्यानंतर आंदोलन किंवा मुंबईला जाणं चा जो निर्णय तो मागे घेतील असं तुम्हाला वाटतं का?
मला वाटतं ह्या वाटते का नाही वाटत काय, इतका तर तज्ज्ञ मी नाही आहे. आखरी त्यांनी ते वाचून काय निर्णय घेते तो त्यांचा निर्णय आहे.
तुमचं समाधान होईल असं आहे का किमान?
हा, बऱ्यापैकी आम्ही तो प्रयत्न केला. शिंदेसाहेब स्वतः, मला वाटतं आम्ही 4 तास कालपासून, म्हणजे मी काल 3 वाजतापासून बायकार निघालो, इथे थांबलो, इथून मुंबईला बायकार गेलोय. आम्ही तिथे सगळं 3-4 तास म्हणजे 12-1 वाजेपर्यंत त्याच्या आत आम्ही सगळं तयार करून डेप्युटी CM असेल सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सगळा समावेशक, जिथं कुठल्याही अडचण निर्माण होणार नाही या सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून त्यात जरांगे पाटलांची जी काही समाजाची मागणी आहे त्यालाही कुठं बाधा येणार नाही या सगळ्या गोष्टीचा विचार करून 3-4 घंटे आपण प्रत्येक शब्द न शब्द आपण त्याच्यात पाहिलेला आहे आणि त्याच्यात मला वाटतं का समाधान होईल.